नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. फॉरेन लोकांच्या विक्रीमुळे आपण त्रासून गेलोय. जवळजवळ अठ्ठावीस हजार कोटी रुपयाची एफ आय आयची विक्री या कालखंडामध्ये झाली आहे. कालसुद्धा फॉरेन इन्व्हेस्टर्सची विक्रीच आहे, चार हजार चारशे नव्याण्णव कोटींची विक्री आहे, तर डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची खरेदी आहे तीन हजार पाचशे त्रेसष्ट कोटीची. म्हणजे डोमेस्टिक इन्व्हेस्टर्स बघतायत, ती विक्री पूर्ण करायचा प्रयत्न करतायत, पण आता फॉरेन इन्व्हेस्टर्सची इतकी विक्री झाली आहे की ते काही शक्य होत नाही. आता मार्केट असं चाललं आहे, अमेरिकन मार्केट, की कुठला शेअर कधी वाढेल हे सांगताच येत नाही. गेम स्टॉप हा शेअर अमेरिकेमध्ये काल चौऱ्याहत्तर टक्के वाढला, म्हणजे एका दिवसात जवळजवळ डबल व्हायला आलं शेअर. तिथे असं चाललंय की एस एम पी फाय हंड्रेडमध्ये जेवढे आत्तापर्यंत रिझल्ट्स आले त्याच्यातले चौऱ्याहत्तर टक्के रिझल्ट्स चांगले आले आहेत. पी सी आर आपल्या इथे पॉईंट एक्क्याण्णववरनं पॉईंट शहाण्णव झाला आहे आणि क्रूड मात्र त्र्याऐंशी पॉईंट एकोणसाठ एवढं क्रूड आहे. काल डेली चार्टवर हॅमर पॅटर्न तयार झाला होता. हा रिव्हर्सल पॅटर्न आहे, म्हणजेच मंदीमधून तेजी होईल असं दाखवतो, पण फॉलोअप येतोय का, तेवढे व्हॉल्यूम्स आज राहत आहेत का, आजही तेजी होतीये का हे आपल्याला पाहायला पाहिजे. पण या पॅटर्ननुसार संभाव्य तेजी होईल अशी एक शक्यता दिसते, पण त्यासाठी बावीस हजार दोनशेची पातळी मात्र टिकली पाहिजे. Balrampur Chini, Hindustan Copper, G M R, Idea Forge, Steel Authority, P N B, Zee, Canara आणि पिरामल मी आत्ता आयडिया फोर्ज म्हटलं, माझं चुकलं, आयडिया फक्त म्हणजे Balrampur, Hindustan copper, G M R, Idea, steel authority, P N B, Zee, Canara आणि पिरॅमल हे सगळे शेअर बॅनमध्ये आहेत. वेदांता सोळा मे रोजी फंड गोळा करण्यासाठी बैठक घेणार आहे. मग हे हा fund rights issue, follow on public issue कोणकोणत्या माध्यमातून करता येईल याविषयी चर्चा सोळा मे रोजी आहे. Shriram finance, Shriram housing finance ही त्यांची सबसिडियरी ते वॉरबर्ग पिंकसला चार हजार सहाशे तीस कोटीला विकणार आहे. पण यामध्ये बरेच ब्रोकर, रेटिंग एजन्सीचं असं म्हणणं आहे की त्यांना चांगला पैसा मिळत नाही. ही जी विक्री चार हजार सहाशे तीस कोटीला होतीये ही कमी भावात होतीये, त्यामुळे श्रीराम फायनान्सला या सबसिडियरीचे पैसे कमी मिळत आहेत. तर काही जण म्हणतायत योग्य भाव मिळतोय, तर काय होईल हे आज बघावं लागेल. पण हे बरेच दिवसापासून विक्री करणार विक्री करणार असं चाललं होतं, त्यामुळे बातमी नवीन नाही, फक्त त्याचा भाव नवीन आहे. Cochin shipyard hybrid S O व्हीसाठी पाचशे ते हजार कोटीची ऑर्डर मिळाली आहे. T C S human centric artificial intelligence centre of excellence ते फ्रान्समध्ये सेटअप करणार आहेत. D L F D L एफचा result चांगला आला आहे. डी एल एफची ग्रोथ एकसष्ट पॉईंट पाच टक्के, प्रॉफिट नऊशे वीस कोटी, रेव्हेन्यू सेहेचाळीस टक्क्यांनी वाढला आहे, तो दोन हजार एकशे पस्तीस कोटी एवढा झाला आहे. J S P L J S P एलचं profit नऊशे तेहतीस कोटी, रेव्हेन्यू मात्र कमी झाला आहे, तो तेरा हजार चारशे सत्याऐंशी कोटी. त्यांना एक्सेप्शनल लॉस झाला आहे एकशे त्रेपन्न पॉईंट पाच कोटी, दोन रुपये डिव्हिडंड दिला आहे. बी एल एसचा रिझल्ट खराब आला आहे. नेलकासचा रिझल्ट चांगला आला. बॉम्बे बर्मा ही तोट्यातून फायद्यात आली आहे. काल महागाईचे आकडे आले.
एकंदर महागाई फारशी कमी झाली नाही, चार पॉईंट पंच्याऐंशीवरनं चार पॉईंट त्र्याऐंशी एवढीच झाली, पण कोअर महागाई मात्र तीन पॉईंट तीसवरनं तीन पॉईंट वीस एवढी झाली आहे. आज कुठल्या शेअरमध्ये तेजी, कुठल्या शेअरमध्ये मंदी हे रिझल्टनुसार सांगितलं आहे, पण तरीही ही शक्यता आहे मार्केटमध्ये व्होलटॅलिटी खूप आहे, त्यामुळे तुम्ही मार्केट बघूनच ट्रेड घ्या, वॉच लिस्टमध्ये ठेवू शकता. J S P L, Anantraj, Alembic, D L F, Alembic सत्याऐंशी रुपयेवाला, D L F, Hindalco, Nalco. काल साधारण दोन वाजायच्या आसपास मेटलमध्ये चांगली तेजी आली होती, म्हणून हिंदाल्को आणि नाल्को दिलाय. नाल्को तर सकाळी एकशे एकोणसत्तर रुपये होता, तो जवळजवळ अडीच वाजता एकशे सत्याहत्तर रुपये पन पन्नास पैशापर्यंत गेला. सनोफी, सनोफीचा year on year result flat आहे, पण क्वार्टर ऑन क्वार्टर रिझल्ट चांगला आहे. तर मार्केट कशाकडे पाहत आहे त्याप्रमाणे आपल्याला बघावं लागेल. श्रीराम प्रिस्टन रिझल्ट चांगला आहे. H P C L, Chalet hotel result चांगला आहे. वरुण ब्रिव्हरेजेस रिझल्टही चांगला आहे आणि सतराशे रुपयाचं टार्गेट आलं आहे. कॅप्टन पाईप रिझल्ट चांगला आला आहे. आरती फार्मा रिझल्ट चांगला आहे आणि मार्जिनसुद्धा वाढला आहे. क्वार्टर ऑन क्वार्टरही वाढला आहे, वायो वायही वाढला आहे. श्रीराम फायनान्स, झोमॅटो, झोमॅटोचं टार्गेट दोनशे अठ्ठेचाळीस रुपये आलं आहे. U P L, U P एलचा result चांगला आहे आणि त्यांना ब्राझीलमध्ये जास्ती रेट मिळतो आहे. Bharti Airtel, Kochi shipyard, Escorts, Nelcast, Indus tower.
त्या एम एस सी आयमध्ये inclusion. H A L, G E shipping, Hero Moto, Kochi shipyard, State Bank of India, Aditya Birla Capital आणि भारती हेक्झाकॉम. मंदीमध्ये Max Finance, Jai Bharat Maruti, Apollo Tyre, Oberoi Realty आणि B L S E Services. Bombay बर्माचा result चांगला आला आहे, ती तोट्यातून फायद्यात आली आहे, त्यामुळे बॉम्बे बर्मा तेजीत राहण्याची शक्यता आहे. पण तुम्ही स्क्रीन बघून निर्णय घ्या. जे काही कराल, इंट्राडे करत असाल तरी थोडक्यात करा, स्ट्रिक्ट स्टॉप लॉस ठेवा, कारण आज चौथ्या चरणाचं मतदान आहे. अजून तीन फेजेस मतदानाच्या जायच्या आहेत, तिथपर्यंत तरी सावधगिरी बाळगा. बघूया तरी मार्केट काय आपल्याला आरसा दाखवतोय तो. नमस्ते.